सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संकलित मूल्यमापन चाचणी 1 PAT 2 च्या आयोजनाबाबत म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा जी 25-26 या शैक्षणिक वर्षातली प्रथम सत्र परीक्षा आहे त्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. त्याविषयी काही सूचना दिलेल्या आहेत. नेमक्या काय सूचना आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राज्याचं आजचं 23/9/2025 रोजीचं हे पत्र आहे. तर बघा, यामध्ये काय म्हटलंय पाहूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. उपरोक्त संदर्भी विषयाच्या अनुषंगाने सन 25-26 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 2री ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 व संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात येत आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत चाचणीचे पायाभूत चाचणीचे आयोजन, इथं चुकीनं झालं पायाभूत मित्रांनो, संकलित मूल्यमापन चाचणी 1 चे आयोजन 10 ते 13 ऑक्टोबर 25 या कालावधीत करण्यात येत आहे. संकलित 1 चे सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा, गणित व तृतीय भाषा या 3 विषयाची घेतली जाणार आहे. जर समजा मराठी माध्यमाची शाळा आहे तर मराठी, गणित, इंग्रजी, उर्दू माध्यमाची आहे तर उर्दू, गणित, इंग्रजी या भाषेची विषयाच्या इयत्ता 2री ते 8वीच्या शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. मित्रांनो, यामध्ये त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत की काय सूचना दिलेल्या आहे की यासाठी आपल्याला कशासाठी घ्यायची, तर अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे की नाही विद्यार्थ्यांनी त्याची पडताळणी होईल. अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. मात्र सदर चाचणी 10वी 12वीच्या बोर्डाप्रमाणे नाही, परीक्षेप्रमाणे नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना अतिरिक्त ताण येऊ देऊ नये. चाचणीचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केले आहे हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे. ही अत्यंत आपल्या शिक्षकासाठी महत्त्वाची सूचना या पॅरेग्राफमध्ये आहे. संकलित मूल्यमापन चाचणी 1 चे उद्देश काय आहे, उपयोग काय आणि फायदे काय होतील ते देखील सांगितलं आहे. नंबर 1, अध्ययनाचे मूल्यमापन या तत्वाकडून अध्ययनासाठी मूल्यमापन या तत्वाकडे वळणे. अध्ययनाचे मूल्यमापन कडून अध्ययनासाठी मूल्यमापन, विद्यार्थ्याची अध्ययन निष्पत्ती संपादन पडताळणी व त्यामध्ये वाढ करणे, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणे, राष्ट्रीय संपादन सर्वेक्षण न्यासमधील संपादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मदत करणे, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करणे आणि इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्ती राज्याची संपादन स्थिती समजण्यास मदत होणे हे महत्त्वाचे उद्देश आहेत, उपयोग आहेत, फायदे आहेत. चाचणीचा कालावधी संकलित मूल्यमापन चाचणी 1 कालावधी आहे 10 ते 13 ऑक्टोबर 25 आणि संकलित 2 म्हणजे द्वितीय सत्र हे राहील एप्रिल महिन्यामध्ये, 2 एप्रिल 2026मध्ये. मित्रांनो, माध्यमाने विषय दिलेले आहे. ही 10 माध्यमात परीक्षा होणार असून भाषा, गणित आणि तृतीय भाषा या प्रथम भाषा, गणित आणि तृतीय भाषा यासाठी ही परीक्षा होणार असून दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. संकलित चाचणी 1चा अभ्यासक्रम प्रचलित पद्धतीनुसार, म्हणजे आपलं जे नियोजन असतं भाषा, गणित व इंग्रजीकरिता प्रथम सत्रात अभ्यासक्रम अध्ययन निष्पत्ती मूलभूत क्षमता यावर आधारित असेल. म्हणजेच आपण नेहमी सांगतो की संकलित मूल्यमापन चाचणी 1 ज्यावेळेस आपण घेतो ती प्रथम सत्राचेच पेपर समजायचे. म्हणजेच समजा एखादं मराठी माध्यमाची शाळा आहे, त्या शाळेनं ही परीक्षा घेतल्यानंतर उदाहरणार्थ 7वीचा वर्ग आहे, 8वीचा आहे किंवा 5वीचा आहे, कोणताही आहे, भाषा, गणित आणि इंग्रजी हे 3 पेपर डबल प्रथम सत्रामध्ये विद्यार्थ्याचे घ्यायचे नाही. हे प्रथम सत्राचेच पेपर घेतो आपण. उलट शाळेनी या नियोजनाला, या वेळापत्रकाला अनुसरून पुढचे पेपर करायचे आपले. इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, हिंदी असेल तुमचं, हे विषय या परीक्षेच्या नंतर हे विषय म्हणजे आपली परीक्षा किती तारखेपर्यंत चालणार आहे, 10, 11, 12ला सुट्टी आहे आणि 13. हे बघा, 10 तारखेला कोणता पेपर आहे, प्रथम भाषा, आणि तिथं हे दिलेलं आहे गणित आहे 11 तारखेला आणि 13 तारखेला 13 ऑक्टोबरला तृतीय भाषा इंग्रजी आहे. या पद्धतीने हे वेळापत्रक असणार आहे. तर या पद्धतीने मित्रांनो आपल्याला हे आपण बघूया. आपल्याला नेहमीप्रमाणे सूचना दिल्यात की व्हॉट्सअपवर कुठे शेअर करू नका, कुठे टाकू नका, नसता कारवाई केली जाईल. या अगोदर महाराष्ट्रात कारवाई झालेली आहे, त्यामुळे आपण ही सगळी काळजी घ्यायची आहे. तर आपण ही सगळी काळजी घेऊया आणि प्रत्यक्षामध्ये पेपर आल्यानंतर आपल्याला ते पेपर मिळतीलच तुमच्या BRCमधून, URCमधून. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.